नमस्कार सर. अ, नमस्कार, मायसेल्फ विजय गोरे. अ, मी आज अ, आमचे मित्र निळकंठ अ, निकम सरांच्या आज प्लॉटवर आलो.
निळकंठ निकम.
तर एक जबरदस्त शेतकरी आहेत ज्यांनी गेली वीस वर्षापासून शेती करतायत आणि यशस्वी शेतकरी आहेत. अनेक पुरस्कार अ, त्यांनी विन केलेत याच्या माध्यमातून. अ, आज मी त्यांच्याशी जेव्हा चर्चा केली की सेंद्रिय शेतीची काय गरज आहे आणि सर आत्तापर्यंत कशा पद्धतीची शेती करतायत, शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीची काय गरज वाटते, त्याच्याबद्दल सरांचा आपण एक्सपिरियन्स ऐकणार आहे. तर सर प्लीज तुमचं थोडंसं मार्गदर्शन.
गेल्या वीस वर्षापासून माझ्या वडिलांनंतर शेतीची धुरा माझ्या हातात आल्यावर मी निळकंठ सुभाष निकम, दाभाडी, तालुका मालेगाव. गेल्या वीस वर्षापासून माझ्या वडिलांची हातातली शेती माझ्या हातात आल्यानंतर डाळिंब बाग, द्राक्ष बाग, आवळ्याची बाग, त्याच्यानंतर मग आता शेणनेट पॉलीहाऊस, हे सगळे शेतीमध्ये आम्ही प्रयोग करत आलेलो आहोत. आणि गेल्या वीस वर्षापासून निरंतर शेतीची सेवा आमच्या कुटुंबाने केलेली आहे. पण आज काळाची गरज आपल्याला सगळ्यांना ओळखावी लागेल, कारण आम्ही गेल्या वीस वर्षापासून केमिकल शेतीमागे धावतोय, पळतोय आणि त्याच्यातनं जे रिझल्ट येत आहेत ते रिझल्ट आता पहिल्या वर्षी शंभर टक्के, दुसऱ्या वर्षी नव्याण्णव टक्के, तिसऱ्या वर्षी अठ्ठ्याण्णव टक्के असे रिझल्ट कमी होत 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 आता आज आम्ही पन्नास टक्क्यावर आलो आहे. आणि पुढे माझ्या पुढच्या पिढीला शेती करायला माझ्या शेतीतनं शेती मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे, केमिकलचे जे रिझल्ट्स आहेत त्याच्यामुळे माती खराब होते. माती खराब झाली म्हणजे मुळं खराब होतात आणि मुळांनेच खरं रोगप्रतिकारशक्ती झाडाला मिळते. आणि त्या सगळ्या संभावना मी मागच्या वीस वर्षात पन्नास टक्के संपून टाकल्या आहेत. आता मला असं वाटायला लागलं की काळाची गरज काय, तर भारताची पुढची पिढी पंगू जन्माला येऊ नये. एखाद्या गरोदर बाईने जर एखादं केमिकल मारलेलं वांग खाल्लं तर तिच्या बाळाला सुद्धा रोग होऊ शकतो. इतकी परिस्थिती वाईट आज आपल्या देशातल्या शेतीची झालेली आहे. हरियाणाचं उदाहरण आम्ही बोलता बोलता घेतलं सरांनी.
Yes yes Bathinda.
हरियाणावरनं एक ट्रेन येते, ती पूर्ण कॅन्सर ट्रेन आहे. माझे शंभर मित्र आहेत, त्या शंभरच्या शंभर मित्रांनी अजून बाहेरून दूध घेतलेलं नाही. एक मित्र सरांना भेटवले पण. आणि आमच्या शेतीमध्ये आता स्वतः आम्हाला खाण्यासाठी आम्ही एक एक वालाचं एक पाच सहा झाडं, मिरचीचे दहा पंधरा झाडं, टमाट्याचे दहा पंधरा झाडं जे आम्हाला खायला लागतात ते आम्ही आमच्या पद्धतीने करतो. आणि बाकीचं मग जर काय जसं काय होतंय तसं होतंय. पण आता मला वाटायला लागलंय की मी आता संपूर्ण केमिकल सोडून हळूहळू हळूहळू गेलं पाहिजे. याची सुरुवात कुठून तरी झालीच पाहिजे आणि ती झाली नाही तर भारताची शेती शंभर टक्के संपून जाईल. माझा वीस वर्षाचा जो अनुभव आहे, मी पन्नास टक्के माझी स्वतःची शेती मी पन्नास टक्के संपवलेली आहे. आता पन्नास टक्के पुढच्या वीस वर्षात म्हणजे मी रिटायरमेंटला येऊ येऊ माझी शेती संपून जाईल. माझ्या पुढच्या पिढीला त्या शेतीत शेती करता येणार नाही, हे माझं ठाम मत आहे.
ओके सर, मग तुम्हाला हे समजा जेव्हा कळालंय की बाबा जैविक शेती केली पाहिजे, सेंद्रिय शेती केली पाहिजे, मग तुम्ही याचे काही प्रयत्न केले का?
हा, हळूहळू प्रयत्न केले, पण त्याच्यात पण आता असं आहे, म्हणजे खरं बोललं नाही तर तुम्हाला थोडंसं असं वाटेल की दुःख वाटेल. जैविकमध्ये ज्या कंपन्या उतरल्या आहेत त्या कंपन्या खोटं बोलून काय म्हणतात ते, रेटून बोला पण खोटं बोला, असा जो कार्यक्रम चालला आहे त्याच्यामुळे शेतकरी मला वाटतं जैविककडे जात नाही. जैविकचे रिझल्ट थोडे हळूहळू आहे, स्लोली आहे आहेत. आम्ही पण प्रयोग करतो, आम्हाला पण रिझल्ट मिळालेले आहेत. ज्या ज्या प्रोडक्टचे रिझल्ट मिळाले ते प्रोडक्ट वापरून आता शेतीला सुरुवात झालेली आहे. पण ज्या काही म्हणजे सुळसुळाट आहे कंपन्यांचा, जैविकच्या कंपन्यांचा जो सुळसुळाट आहे त्याच्यामुळे शेतकरी कंट्रोल होत नाही. तर मला असं वाटतं की तुमच्यामार्फत आता जर हे काम चालू झालं तर ते आम्ही त्या पद्धतीने तुम्हाला मदत करू, तुम्ही आम्हाला मदत करा आणि आपण याच्यातनं काहीतरी नवीन काहीतरी गोष्ट महाराष्ट्राला देऊ शकू, अशी काहीतरी योजना आली पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे तुमच्यामार्फत ती योजना आली पाहिजे आणि ती आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू.
ओके. आज मी अ, सरांना आपल्या सनेज ॲग्रो प्रोडक्टबद्दल डिटेल्स माहिती दिलेली आणि सर अ, येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये अ, ते प्रोडक्ट
नाही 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 मी तुमच्याकडे प्रोडक्ट मागितले होते, तुम्ही दिले नाही, तुम्ही तीन ते चार दिवसात देणार आहेत.
ओके, तर अ, तीन चार दिवसामध्ये अ, आपण सरांच्या शेतीवर हा प्रयोग होणार आहे.
आता हा, कारण तिथं नंदुरबारला देऊन आलो.
अ, सर ते यूज करणार आहेत आणि मला अ, खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे मला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी की सरांना सॅटिस्फॅक्शन इथून मिळणार आहे आणि त्यासाठी आम्ही अ, हा प्रोजेक्ट हातामध्ये घेतलेला आहे. आताही सरांच्या आपण शेतीमध्ये उभा आहोत आणि जे काही प्रॉब्लेम आहेत त्याच्यावर मी चर्चा पण केलेली आहे आणि शंभर टक्के मी ग्वाही दिलेली आहे की सर याच्यानंतर तुम्हाला दुसरी कुठली जैविक कंपनी किंवा सेंद्रिय कंपनी शोधण्याची गरज पडणार नाही, आम्ही तुम्हाला मदत करू. आणि मला सरांच्या बोलण्यातून पण हे कळतंय की आज फक्त सर बोलत नाहीये तर महाराष्ट्रातला शेतकरी बोलतोय, तर त्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून हे काम करायचं.
महाराष्ट्रातली शेतकऱ्याची ही खरंच विवंचना आहे की त्याला रासायनिककडनं जैविककडे जात असताना जी मदत मिळाली पाहिजे, जी शुअरिटी मिळाली पाहिजे ती मिळत नाहीये, म्हणून शेतकरी तिकडे जात नाहीये. त्याला जर शुअरिटी मिळाली, त्याला जर मदत मिळाली तर शंभर टक्के जैविककडनं रासायनिककडे जाईल. कारण प्रत्येक शेतकरी, तुम्ही कुठल्याही शेतकऱ्याच्या घरी जा आणि त्याला विचारा तुम्ही हा भाजीपाला खाता का, तुम्ही डाळिंब खाता का, ते नाही खात, स्वतःसाठी स्पेशल बनवतात.
कंटाळ कंटाळ.
शंभर टक्के आम्ही पण शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि धरणी मातेची सेवा करण्याची खूप इच्छा आहे आणि आपल्याच मातीमध्ये आपल्याच लोकांसाठी आपल्याच धरणी मातेसाठी खूप काय आपल्याला करायचं आहे. तर आपण सनेज बरोबर शंभर टक्के आपल्या जमिनीला धरणी मातेला पूर्णपणे जैविक पहिल्यासारखी करूया. Wish all the best.